येथील बच्चन साम्राज्य व मोहरम कमिटी यांच्याकडून मतीन चिस्ती, चांदनी बानो व अस्लम चिस्ती यांचा बहारदार कवालीचा कार्यक्रम काल मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच मनोज चौगले, उपसरपंच हर्षद मुल्ला, उद्योजक शकील शेख, उद्योजक अविनाश पाटील, शिवसेना शिंदे गट तालुका प्रमुख उदय झुटाळ, सामाजिक कार्यकर्ते फखरुद्दीन मुल्ला, विक्रम घोरपडे, आयुब शेख यांनी श्रीफळ वाढवून केले. कार्यक्रमामध्ये हिंदू व मुस्लिम ऐक्याचे सादरीकरण अनेक कवालीच्या माध्यमातून झाले. अनेक बहारदार कवालीने रसिक प्रेक्षक मंत्रमुग्ध होऊन गेले. कार्यक्रमामध्ये भव्य आतिषबाजी देखील करण्यात आली. प्रेक्षकांना बसण्याकरता खास व्यवस्था संयोजक कमिटीकडून करण्यात आलेली होती. त्यामुळे सदर कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता बच्चन बॉईज संस्थापक अध्यक्ष नझीर मुल्ला, साहिल मुल्ला, अरमान शेख, अरबाज शेख, यासीन शेख, फारुख शेख, पप्पू मुल्ला यांच्याबरोबरच मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अथक प्रयत्न केले. सूत्रसंचालन मोहसिन शेख यांनी केले. पत्रकार शहेनशाह नदाफ, Satark Live News, टाकवडे.